तर 1,70,000 रुपये, 90,000 रुपये, तर 2 लाख रुपये लोन पण होऊन जाईल.
त्याच्या अर्ध्या किमतीमध्ये तुम्हाला डिझेल रॉकेट मित्रांनो,
2,10,000 रुपये, 80,000 रुपये, 1 लाख रुपये लोन होईल. क्वाड्राजेट इंजिनमध्ये 99,000.
टाकाटक गाडी असणार आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुमच्या डिमांडवरती मी आलेलो आहे कुठे? आकाश मोटर्समध्ये. माझ्यासोबत आता आहेत सागरभाई. कशा आहात?
बरे, तुम्ही कसे सर?
एकदम मस्त. काय धमाकेदार स्टॉक घेऊन आले,
आज सर्व गाड्या पेट्रोल, डिझेल, CNG भरपूर गाड्या आणि एकदम बजेटमध्ये येणार आहे.
एकदम बजेटमध्ये मिळतील ना? म्हणजे
आजच्या व्हिडिओमधली गाडी 50,000पासून चालू आहे आपल्याकडे.
तर आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. बाकी यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जातील. तर मंडळी, सर्वात पहिली गाडी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे स्विफ्ट डिझायर. काय डील असणार आहे?
ही 2010ची गाडी आहे, ZDI model आहे आणि डिझेल गाडी आहे. तिला 20+ ॲव्हरेज भेटून जातो आणि हे टॉप मॉडेल आहे सर्व डिझेलमधलं. हिला 2 एअरबॅग आहे, कंपनी ऑल आहे, AC, power steering, power window, central locking. तर या गाडीची आपण बोलतोय 2,20,000 रुपये फक्त.
2,20,000त मित्रांनो तुम्हाला ही स्विफ्ट डिझायर मिळणार आहे. डिझेलमध्ये गाडी आहे, जबरदस्त गाडी आहे. तर ज्यांना कोणाला रिक्वायरमेंट असेल कुठे व्हिजिट करायचं आहे? आकाश मोटर्समध्ये. फॅमिली कार वॅगनार,
ही 2011ची आहे WagonR, petrol plus CNG गाडी आणि CNG authorise आहे. तर ही गाडी पण एकदम बजेटमध्ये येणार आहे, 1,80,000 रुपयाला देणार.
क्या बात आहे, 1,80,000त मित्रांनो घेऊन जा. वॅगनार MH 14मध्ये तुम्हाला मिळणार आहे. पुढे 7 सीटरमध्ये सर एकदम बजेट गाडी घेऊन आलेले आहेत, रेनॉल्टची लॉजी आलेली आहे.
ही रेनॉल्टची लॉजी आहे, RXZ model आहे, एकदम टॉप मॉडेल आहे गाडी. हिला हिचे चारी टायर नवीन आहे, कंपनी ऑल ओव्हर येतात, 2 एअरबॅग आहे गाडीला, डिझेलमध्ये गाडी, हिला 18-20 ॲव्हरेज येऊन जातो. तर या गाडीची आपण कोट केली आहे फक्त 3,60,000 रुपये आणि 2016 एंडिंगची गाडी आहे.
तर 3,60,000 एकदम तो येस नक्कीच.
हो, सिंगल ओनर.
तर मित्रांनो पाहू शकता 3,60,000 तुम्हाला मिळणार आहेत. अर्टिगा वगैरे मित्रांनो शोधत असाल तर त्याच्या अर्ध्या किमतीमध्ये तुम्हाला ही गाडी मिळणार नाही. थोडी लेटेस्टची गाडी मिळते, ती पण डिझेलमध्ये असणार आहे. तर ज्यांना कोणाला 7 सीटर एकदम बजेट प्राईसमध्ये मित्रांनो पाहिजे असेल, ही रेनॉल्टची लॉजी इथे तुमची वाट पाहते. पुढे अजून एक i20 आलेली आहे स्टॉकमध्ये. काय डील आहे?
ही 2012ची i20 आहे, पेट्रोल प्लस CNG. तर या गाडीची आपण कोट केली ती फक्त 2,20,000 रुपये.
2,20,000 मित्रांनो i20 घेऊन जा. ही पण एकदम टाकाटक गाडी असणार आहे. गाडीचा मित्रांनो नंबर चेक करा, 5000 गाडीचा नंबर असणार आहे आणि एकदम बजेट प्राईसमध्ये तुम्हाला ही Tata Safari मिळणार आहे. काय डील आहे?
ही 2007ची गाडी, 27पर्यंत पेपर क्लिअर आहे आणि सिंगल ओनर गाडी, डिझेलमध्ये गाडी, 7 सीटर. तर ही गाडी देणार आहे फक्त 1,70,000 रुपयाला.
क्या बात आहे मित्रांनो, फक्त आणि फक्त 1,70,000 तुम्हाला ही जबरदस्त SUV गाडी मिळणार आहे. अजून काय पाहिजे? Tata Safari मिळते मित्रांनो. ज्यांना कोणाला घ्यायची असेल एकदम बजेटमध्ये ही गाडी तुमची इथे वाट पाहते. प्लस VIP number पण तुम्हाला मिळणार आहे. पुढे आलेली आहे मारुती सुझुकीची रिट्स.
ही रिट्स आहे, 2011ची आहे, LXI गाडी आहे आणि जेन्युइन 35,000 चाललेली गाडी आहे, प्युअर पेट्रोलमध्ये तर या गाडीची आपण बोलतोय 1,80,000 रुपये.
1,80,000त कमी चाललेली गाडी मिळते, फक्त आणि फक्त 35,000 चाललेली असणार आहे. पुढे मारुती सुझुकीची सिडान कार आलेली आहे SX4. काय डील आहे?
ही 2007ची SX4 आहे. 28पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे गाडीचे. तर चारी टायर नवीन आहे आणि हे ZXI model आहे. AC आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहे. त्यानंतर गाडीला दोन एअर बॅग पण आहे. तर या गाडीची आपण बोलतोय फक्त 1,25,000.
क्या बात आहे. 1,25,000 मित्रांनो घेऊन जा आणि पुढे अजून 4 वर्ष पण गाडी तुम्ही वापरू शकता. पुढे मित्रांनो आलेली आहे महिंद्राची लोगन गाडी. चेक करा, एकदम स्पोर्टी लुक केलेला आहे गाडीचा. काय डील आहे?
ही महिंद्रा लोगन आहे आणि रेनॉल्टमध्ये पण लोगनच बोलते तिला. तर ही 2008ची गाडी आहे आणि पूर्ण 28पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे आणि डिझेलमध्ये गाडी आहे. हिला डस्टरचं 85 PS engine येते आहे. तर AC आहे गाडीचा, पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहे चारी आणि सर्व वर्किंग आहे गाडीचं आणि डिझेलमध्ये गाडी.
क्या बात आहे,
तर या गाडीची आपण बोलतोय 1,30,000 फक्त.
क्या बात आहे. 1,30,000 डिझेल गाडी घेऊन जा. 85 PS मध्ये तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. नॅनो गाडी घेऊन आले आहेत आणि तुम्ही टकाटक गाडी असणार आहे. काय डील?
तर ही 2012च्या नोव्हेंबर महिन्याची नॅनो आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आणि MH 10 passing आहे, चांगली पासिंग गाडी आहे. तर या गाडीची आपण कोट करतोय फक्त 85,000 रुपये आणि स्पेशल ॲडिशन गाडी आहे, अलॉय व्हील्स वगैरे गाडीला सर्व आहे.
पण जबरदस्त. आणि आता पण गाडी एकदा चेक करून घ्या, एकदम क्लीन कंडिशनमध्ये गाडी असणार आहे. i10.
ही 2010ची i10 आहे. हे कप्पा इंजनमध्ये गाडी आहे, 1.2. तर हे स्पोर्ट्स मॉडेल आहे. तर या गाडीची आपण कोट करतोय फक्त 1,55,000.
1,55,000 मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे i10. Black beauty आलेली आहे, फोर्डची फिएस्टा आलेली आहे.
ही 2007ची गाडी आहे. 26पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे गाडीची. पेट्रोल इंजनमध्ये गाडी आहे. तर या गाडीची बोलतो आपण 85,000 रुपये.
85,000 तुम्हाला मिळणार आहे. पुढे जाऊया, रेड ब्युटी स्टॉकमध्ये आलेली आहे, स्विफ्ट आलेली आहे.
ही 2006ची स्विफ्ट आहे, पेट्रोल प्लस CNG, 26पर्यंत पेपर क्लिअर आहे. तर या गाडीची आपण कोट केले फक्त 99,000.
क्या बात आहे. 99,000 तुम्हाला मिळणार आहे. आणि आतनं चेक करून घ्या, इंटेरियर वगैरे टकाटक कंडिशनमध्ये, स्क्रीन टच म्युझिक सिस्टम वगैरे पण तुम्हाला मिळणार आहे. पुढे आलेली आहे शेवरलेटची बीट.
ही बीट आहे, 2011ची गाडी आहे. हे टॉप मॉडेल, LT model आहे. AC, power steering, चारी पॉवर विंडो आणि या गाडीचे चारी टायर नवीन आहे. 50,000 किलोमीटर चाललेली आहे. तर ही गाडी द्यायची फक्त 1,05,000 रुपयाला.
1,05,000 एकदम बजेट प्राईसमध्ये तुम्हाला ही मित्रांनो बीट मिळणार आहे. आणि सागरभाई, मला एक विचारायचं आहे, बऱ्याच जणांच्या मनामध्ये एक क्वेश्चन असतो की ह्या ज्या गाड्या आहेत त्या पुढे रिपासिंग होतात का?
हां हा, होत्यात, 100% होत्यात.
आणि समजा एखाद्याने गाडी घेतली आणि त्याचे पेपर एक वर्षभराने संपले तर तुम्ही रिपासिंग वगैरे करून देऊ शकता?
आम्ही स्वतः करून देऊ रिपासिंग.
नक्कीच. तर गाड्या रिपासिंग,
प्रायव्हेट गाडींची 50-60 वर्ष लाईफ आहे, काय नाही,
त्यामुळे मित्रांनो टेन्शन घेऊ नका, गाड्या रिपासिंग होतात.
100% होतात. कुठल्या कस्टमरची जरी गाडी रिपासिंग करायची असेल तरी त्यांनी आपल्याकडे 2098 90च्या जरी गाड्या आणल्या तरी आपण रिपासिंग करून देऊ.
तर ज्यांना कोणाला रिपासिंग करायची असेल बिंदास तुम्ही गाडी इथे घेऊन येऊ शकता. पुढे जाऊया. पुढे आलेली आहे इंडिका.
ही इंडिका आहे, 2008ची गाडी आहे. 28पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे. तर या गाडीची आपण बोलतोय फक्त 50,000 रुपये.
एकच नंबर मित्रांनो, आजच्या स्टॉकमध्ये एकदम बजेट गाडी आहे, फक्त आणि फक्त 50,000 तुम्हाला मिळणार आहे. पुढे आलेली आहे शेवरलेटची स्पार्क.
ही शेवरलेट स्पार्क आहे, 2011ची गाडी आहे आणि MH 14 passing आहे. तर ही गाडी एकदम बजेटमध्ये येणार, 70,000 रुपयाला देणार पेट्रोल इंजिनमध्ये.
एकच नंबर, 70,000 तुम्हाला मिळणार आहे. कॉम्पॅक्ट साईजमध्ये गाडी असणार आहे. पुढे अजून एक तुम्हाला रिट्स पाहायला मिळणार आहे व्हाईट कलरमध्ये.
हे रिट्स आहे, 2012ची गाडी आहे, विड्यामध्ये आहे. तर या गाडीची आपण कोट करतोय फक्त 2.5 लाख रुपये.
2.5 लाखात डिझेलमध्ये गाडी घेऊन जा मित्रांनो, 20+ ॲव्हरेज पण गाडीमध्ये आरामात मिळून जाईल. फिएटची लिनिया आलेली आहे, काय डील?
ही 2014ची लिनी आहे, क्वाड्राजेट इंजिनमध्ये डिझेल गाडी आहे. तर या गाडीची आपण कोट करतो फक्त 1,80,000.
1,80,000 क्वाड्राजेट इंजिनमध्ये घेऊन जा. बरेच जण डिमांड करत असतात, ही गाडी इथे उपलब्ध आहे. मायक्रा गाडी आलेली आहे आणि दोन दोन स्टॉकमध्ये असणार आहेत. पहिली व्हाईटवाली
ही 2012ची निसान मायक्रा आहे, पेट्रोल इंजिनमध्ये आहे. तर या गाडीची आपण बोलतोय फक्त 1.25. 1 लाख रुपये लोन होईल, 25,000 रुपये डाऊन पेमेंट केलं तरी गाडी डिलिव्हरी भेटून जाईल.
25,000. एकच नंबर. तर मायक्रा इथे अवेलेबल आहे. पुढे जाऊया. पुढे आलेली आहे झेन इस्टिलो.
ही 2011ची झेन एस्टिलो आहे, पेट्रोल प्लस CNG गाडी आणि LXI गाडी, AC, power steering, दोन पॉवर विंडो येतात त्या गाडीला. तर या गाडीची आपण कोट करतोय फक्त 1.25.
1,25,000 मिळणार आहे.
के सिरीजमध्ये इंजन येतं हिचं.
नक्कीच, तर ॲव्हरेज वगैरे पण भन्नाट असं गाडीमध्ये तुम्हाला मिळणार आहे. जसं मी म्हटलं मित्रांनो की दोन दोन मायक्रा आहेत, तर पुढे ही मरून रेड कलरमध्ये पण आहे. ही जी काय डील आहे?
ही 2011ची आहे, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे आणि डिझेल गाडी आहे. हिला 22-23 ॲव्हरेज येऊन जातो. तर ही गाडी द्यायची आहे फक्त आपल्याला 1.5 लाख रुपयाला.
1.5 लाखात तुम्हाला मिळणार आहे. पुढे आलेली आहे मित्रांनो फॅमिली कार वॅगनर. काय डील आहे?
ही वॅगनर आहे, 2011ची आहे, 11 एंडिंगची, कंपनी फिटेड CNG आहे गाडी, MH 46 passing आहे, LXIमध्ये गाडी आहे. या गाडीची आपण कोट केली आहे फक्त 2,05,000 रुपये, एकदम बेस्ट डील आहे.
दोन दोन फिगो आलेले आहेत, पाहू शकता. एक व्हाईट कलरमध्ये आहे, तिकडे ही ग्रे कलरमध्ये पण आहे.
ही 2014ची फिगो आहे आणि डिझेलमध्ये गाडी आहे. तर ह्या गाडीची आपण कोट करतोय 1,80,000 रुपये फक्त.
1,80,000.
लोन फॅसिलिटी या 14च्या गाडीला अवेलेबल आहे.
येस, नक्कीच. आणि पुढची?
आणि ही 2011ची फिगो आहे, पेट्रोल इंजिनमध्ये आहे. तर या गाडीशी आपण बोलतोय फक्त 1,20,000 रुपये.
तर पाहू शकता दोन दोन गाड्या स्टॉकमध्ये अवेलेबल आहेत, एक पेट्रोलमध्ये आणि एक डिझेलमध्ये तुम्हाला मिळणार आहे. पुढे आलेली आहे ऑल्टो K10.
ही 2011 डिसेंबरची आल्टो K10 आहे आणि के सिरीजमध्ये येते इंजन. तर या गाडीची आपण एकदम बेस्ट डील देणार आहे, आजची फायनल रेट देणार आहे 80,000 रुपयाला देणार फक्त.
क्या बात आहे, फुल अँड फायनल डील आहे मित्रांनो, 80,000. Take it or leave इटवाली आहे. तर ज्यांना कोणाला ऑल्टो K10 घ्यायची असेल 80,000त मिळून जाईल. पुढे आलेली आहे i20.
He i20 आहे, 2012ची LED शेपवाली गाडी आहे, स्पोर्ट्स मॉडेल आहे. तर या गाडीची आपण कोट केली फक्त 2,10,000 रुपये.
2,10,000 मित्रांनो घेऊन जा, एकदम टकाटक गाडी आहे. आपलं इंटेरियर वगैरे पण चेक करा, ऑल व्हील्स वगैरे पण बसवलेले आहे. पुढे अजून एक फोर्डची सिडान कार आलेली आहे, काय डील आहे?
ही 2004 डिसेंबरची गाडी आहे, 24 डिसेंबरपर्यंत पेपर क्लिअर आहे गाडीचे, पेट्रोल इंजिनमध्ये गाडी. तर ही गाडी देणार आहे फक्त आपण 70,000 रुपयाला देणार.
एकच नंबर, 70,000त मित्रांनो ही सिडान कार घेऊन जा, फोर्डची असणार आहे.
सगळं वर्किंग आहे, AC आहे चालू, power steering, power window, central locking.
अजून एक मायक्रा मित्रांनो आलेली आहे आजच्या स्टॉकमध्ये, ही तिसरी मायक्रा असणार आहे. काय डील आहे?
ही 2012 डिसेंबरची गाडी आहे, डिझेलमध्ये गाडी, हिला 22-23 ॲव्हरेज येऊन जातो. तर या गाडीची आपण कोट केली आहे फक्त 1,60,000 रुपये आणि या गाडी 1.30 1.40 लोन पण होऊन जाईल.
पुढे तुमची आवडती डिमांडिंग सिडान कार आलेली आहे मित्रांनो, होंडा सिटी आलेली आहे व्हाईट कलरमध्ये.
तर ही होंडा सिटी आहे, 2010ची गाडी आहे, एंडिंगची गाडी, पेट्रोल प्लस CNG. तर या गाडीची आपण कोट केले फक्त 2 लाख रुपये.
तर 2 लाखात मित्रांनो होंडा सिटी घेऊन जा आणि CNG बसवलं तर पॉकेट फ्रेंडली पण मित्रांनो गाडी झालेली आहे. टाटाची गाडी आलेली आहे, काय डील असणार हिची?
ही टाटाची बोल्ट आहे, 2018ची गाडी आहे आणि पेट्रोल इंजिनमध्ये आहे आणि एकदम ही बजेटमध्ये गाडी आहे. 2018ची गाडी आपण या गाडीची आपण बोलतोय 2.25 लाख रुपये. तर या गाडीवर 2-1 लाख रुपये लोन पण होऊन जाईल, कमी डाऊन पेमेंटमध्ये एकदम चांगली गाडी.
नक्कीच. तर पाहू शकता टाटा बोल्ट मित्रांनो अवेलेबल आहे. लोन फायनान्स वगैरे करायचं असेल डेफिनेटली हिच्यावरती होऊन जाईल. पुढे डिझेल रॉकेट मित्रांनो आलेलं आहे, शेवरलेटची क्रूज आलेली आहे, फुली लोडेड गाडी मित्रांनो असणार आहे, सनरूफ वगैरे पण गाडीमध्ये आहे. काय डील आहे?
तर ही 2010ची आहे, LTZ model, एकदम टॉप एंड मॉडेल, हिला सनरूफ पण आहे, एअरबॅग वगैरे सगळं आहे. तर या गाडीची आपण कोट केली आहे फक्त 2,10,000 रुपये.
2,10,000त मित्रांनो घेऊन जा. क्रूज डिझेलमध्ये मिळणार आहे आणि MH 14मध्ये गाडी असणार आहे. पुढे आलेली आहे स्विफ्ट.
ही स्विफ्ट आहे, 2009 एंडिंगची गाडी आहे, डिझेलमध्ये आहे. तर या गाडीची आपण कोट केली आहे फक्त 1,80,000 रुपये.
1,80,000त डिझेलमध्ये घेऊन जा, 20+ ॲव्हरेज पण मिळणार आहे. तर दोन दोन स्टॉकमध्ये मित्रांनो स्विफ्ट अवेलेबल आहेत. पुढे आलेली आहे गेट्स.
ही हुंडाई गेट्स आहे, 2006ची गाडी आहे, 2026 डिसेंबरपर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे आणि पेट्रोल प्लस CNG गाडी. आणि या गाडीची आपण बोलतोय फक्त 80,000 रुपये.
क्या बात आहे, 80,000त पेट्रोल प्लस CNG गाडी मित्रांनो घेऊन जा आणि ॲव्हरेज वगैरे पण जबरदस्त गाडीमध्ये मिळणार आहे. तर इंडिगो CS आलेली आहे, रेड कलरमध्ये असणार आहे. काय डील आहे?
ही 2009ची इंडिगो CS आहे, पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आणि 2029पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे गाडीची.
क्या बात आहे,
या गाडीची किंमत फक्त आपण बोलतोय 90,000 रुपये, 5 वर्ष पूर्ण पेपर क्लिअर आहे. आणि
जबरदस्त. 90,000 तुम्हाला मिळणार आहे. पुढचे 5 वर्ष पण अजून गाडी वापरू शकता. तर रेड कलरमध्ये मित्रांनो एक कॉम्पॅक्ट सेडान कार इथे अवेलेबल आहे. पुढे फोर्डची गाडी आलेली आहे, काय डील आहे?
हे 2010ची फोर्ड फिएस्टा आणि डिझेल इंजिनमध्ये गाडी, हिला 20+ ॲव्हरेज भेटून जातो. AC आहे, पॉवर स्टेअरिंग, पॉवर विंडो, सर्व गाडीचे पेपर क्लिअर. तर या गाडीची आपण बोलतोय फक्त 1,25,000 रुपयामध्ये डिझेल गाडी घेऊन जाऊ.
पुढे आलेली आहे इंडिका.
ही टाटाची इंडिका आहे, 2007ची गाडी आहे, 28पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे, पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे. तर या गाडीची आपण बोलतोय 70,000 रुपये फक्त.
एकच नंबर, ही पण एकदम बजेटमध्ये मिळते, फक्त आणि फक्त 70,000 रुपये. तर मित्रांनो तुम्ही आकाश मोटरचा पूर्ण स्टॉक पाहिलात, एकदम बजेट प्राईसमध्ये इथे सर्व काही गाड्या मिळत आहे. डेफिनेटली एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. सर जाता जाता दोन शब्द.
तर तुम्ही या समोर समोर गाड्या बघा, मॅकॅनिक आणा, गाडी चेक करून घ्या, गाडीचे पूर्ण पेपर चेक करून घ्या.
आणि मी पण गाडी चेक करून घेतलेली असतात. एकदम आपण इंजिनची चांगली कंडिशनच बघून आपण गाडी घेतो.
आणि एकदम अफोर्डेबल प्राईसमध्ये मित्रांनो तुम्हाला इथे सर्व काही ह्या गाड्या मिळणार आहेत. तर डेफिनेटली एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. बाकी
एकदम बेस्ट डीलमध्ये करून टाकू. तुम्ही या समोर समोर एकदम होऊन जाईल, एकदम जेवढं होईल तेवढं बेस्ट प्राईस देऊन टाकू.
नक्कीच, आणि मानसन्मान पण होऊन जाईल. बाकी यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत मित्रांनो तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल. तर मित्रांनो मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला असेच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.